एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्य कळवण तालुक्यात सत्तावीस गावांची विधानसभेच्या नियोजनात बैठक पार पडली. या बैठकीसाठी संस्थापक अध्यक्ष मंगेश औताडे यांनी विशेष मार्गदर्शन केलं. तत्वराज्य संघटक विजयराव कंक, जिल्हा संघटक नाना कडाळे, तालुका अध्यक्ष विजय माळी, तालुका कार्यकर्ते माळी अंबादास बर्डे, निरुत्ती आहेर, विठ्ठल बर्डे, विलास बर्डे, पंढरीनाथ पवार, लक्ष्मण निकम, अमोल गायकवाड, हासिंग पवार, कैलास बर्डे, काळूराम बर्डे, महादू पवार, प्रकाश पवार, किसान सोनवणे, राहुल बोरसे, भास्कर बोरसे, विजय बोरसे, योगेश पवार, तुषार सोनवणे, शंकर बर्डे, महादू पवार, जगन आहेर, दत्तू सोनवणे, विशाल गावित, शंकर बर्डे, सोमनाथ बर्डे, बाळू बर्डे, दत्तू गावित, अंबादास बर्डे, कैलास बर्डे, काळू बर्डे, सुनील माळी, भांगाबाई माळी, विमलबाई बर्डे, लक्ष्मण बर्डे, संजय पवार, योगेश पवार, काळीबाई आहेर, सुशीलाबाई आहेर, लक्ष्मी आहेर, मालीबाई बर्डे, काळू लांडगे, दत्तू बर्डे आदी तालुक्यातील सत्तावीस गावातील एकलव्य आदिवासी परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना मंगेश औताडे यांनी काय सांगितलं पाहूयात.
कळवण तालुक्यातील विधानसभेच्या अनुषंगाने प्रमुख पंचवीस ते तीस गावातील कार्यकर्त्यांची या ठिकाणी मिटिंग घेण्यात आलेली आहे आणि या मिटिंगच्या अनुषंगाने या ठिकाणी आजपर्यंत आदिवासी समाजाचे जसं देशाला स्वातंत्र्य मिळालं तसं एकही काम या ठिकाणी झालेलं नाहीये, कुठलेही सामाजिक प्रश्न सुटलेले नाहीये. मग घरकुलाचे प्रश्न असेल, राहण्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, तसेच या ठिकाणी रस्त्याचे प्रश्न असेल, तसेच रेशन कार्ड आहे, जातीचे दाखले आहे, असे अनेक प्रश्न या ठिकाणी विलंबित होते. म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व पंचवीस तीस गावातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आता विधानसभा लागलेली आहे म्हणून या ठिकाणी विधानसभेच्या अनुषंगाने काही जे नेते ज्यांनी आतापर्यंत पिढ्यानपिढ्या आपलं या ठिकाणी वर्चस्व ठेवलं त्यांनी आजपर्यंत हा झाला का आमदार, तो तो झाला का तो, पण समाजाचे कामं कोणतेच केले नाही. अशा कोणत्याही आम्ही आमदाराला आणि अशा आमदाराला आम्ही निवडून देणार नाही. प्लस दुसरी गोष्ट अशी का ज्यांनी या ठिकाणी आम्ही म्हणजे जे लोक नवीन ज्यांनी आम्हाला आदिवासी भिल्ल समाजाला या ठिकाणी विश्वासात घेतलेलं नाही कोणत्याच गोष्ट, फक्त आमचं काय, फक्त आम्हाला चिरीमिरी द्यायचं, खाऊ भत्ता भेळ हे द्यायचं वगैरे असं अनेक मुद्दे मी उघड बोलणार कार्यकर्ता आहे, हे देऊन आमच्या समाजाची फसवणूक केलेली आहे. म्हणून आम्ही आता या ठिकाणी बंड पुकारलेला आहे. अशा कोणत्याच या ठिकाणी आमदाराला आजी माजी असेल यांना आम्ही या ठिकाणी कुणीही मतदान करणार नाही, या ठिकाणी हे घेतो. आणि अजून आजच्या दिवस आम्ही वाट बघतो जोपर्यंत आम्ही जो आमदार आमच्याकडे येईल त्यांनी आम्ही लेखी त्याचं लेखी घेऊ का आम्ही तुमच्या भिल्ल समाजाचे हे प्रश्न सोडून देऊ, असं लेखी झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी कोणालाच पाठिंबा देणार नाही. लक्षात घ्या.
आमचे प्रश्न तुम्हाला मार्गीच लावावा लागणार, कारण का आम्ही तुम्हाला निवडून देतो, पण आता आम्ही या ठिकाणी पूर्ण खंबीर झालेलो आहे. आम्ही आतापर्यंत समाजाला मार्गदर्शन होतं, पण आता मार्गदर्शन भेटलंय आणि आम्ही जोपर्यंत आमचे प्रश्न सुटत नाही, आम्ही लेखी देत नाही, तोपर्यंत कोणाला मतदान करणार नाही. आणि नाही तर सगळ्यांना जोपर्यंत आमच्यापर्यंत कोणी आलं नाही तर आपण डायरेक्ट नोटाला, म्हणजे कोणीच या ठिकाणी मान्य नाही, नोटाला या ठिकाणी नोटा म्हणजे कोणालाही यापैकी उमेदवारापैकी आम्हाला कोणीच मान्य नाही, अशा उमेदवार शेवट आम्ही त्याला नोटाला आम्ही मतदान करू. कशाला? नोटाला बटन करशाल का नाही? हातवर करशाल का नाही? हा, नोटाला मतदान करू. आणि मतदान आमच्या एका या नोटामुळं चांगला पंचवीस गावांचा एक चांगला आमदार या ठिकाणी पडणार आहे. त्यामुळे आमचे प्रश्न जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत आणि कोणत्याच कार्यकर्त्यांनी भूलथापांना बळी पडू नका. आता भरपूर या ठिकाणी भूलथापा झाल्या का, माग विजू झालं, हे झालं, कंक साहेब, विलासराव, सगळे जे आम्ही प्रामाणिक कार्यकर्ते हे फिरते आहे, बदनाम केलं करण्याचे षडयंत्र आम्हाला ते मॅनेज झाले आणि बरोबर ना, असं काहीच नाही, कोणालाच पाठिंबा दिलेला नाही. दिलेला आहे का हो? दिलेला नाही. आणि जर दिलेला असता तर आम्ही त्यांच्या मागे फिरलो असतो, कोणाला पाठिंबा दिलेला नाही. तर याची सुद्धा नोंद घ्यायची. आणि आम्ही येत्या काळामध्ये चांगला या ठिकाणी चांगला आमदार जो आमचा प्रश्न सोडित तो निवडून देऊ आणि जो माजल्यावानी करील त्याला आम्ही शंभर टक्के धूळ चारू, त्याला पाडू. एवढंच या ठिकाणी आज बैठकीच्या निमित्ताने निर्णय घेतो. आणि तुम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले असे या ठिकाणी टीका तुम्हाला आश्वासन आले, तुम्हाला बोलता पाला कोणीही भाळू नका. आणि आपल्यातील आपल्यातील काही लोक समजा काही गद्दारीपणा केलेला आहे तर त्या लोकांना सुद्धा भाळू नका. ओके, जय एकलव्य, जय एकलव्य, भगवान एकलव्य भगवान की, राघोजी भांगरे की, बिरसा मुंडा की,
जय आदिवासी.
जय आदिवासी.